राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस कमिटीच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त शहर काँग्रेसच्या वतीनं रेल्वे स्टेशन येथील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची एकशे छप्पन्नावी जय जयंतीनिमित्त आज आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षाच्या वतीनं अभिवादन करण्याकरता आलेलो आहे. महात्मा गांधी हे देशाला, आमच्यासारख्या युवकांना एक इतिहास आहे. तो इतिहास कुणी पुसू शकणार नाही. देश स्वातंत्र्य करत असताना स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अनेक उपोषण, सत्याग्रह, देशाला एक शांतीचा संदेश, देशाला एक चळवळीचा संदेश महात्मा गांधींनी दिला. त्या महात्मा गांधींनी जे परंपरा, रूल ह्या देशात.
आलं. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, महिला शहराध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी महापौर आरिफ शेख, सुशीला आबुटे, प्राध्यापक नरसिंह आसादे, भीमाशंकर टेकाळे, देवेंद्र भंडारे, हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, बाबा करगुळे, बसवराज मेत्रे, गणेश डोंगरे, सुदीप चाकोते, वीणाताई देवकते, नूर अहमद नालवार, विश्वनाथ साबळे, सिद्धाराम चाकोते, रुस्तम कंपली, करीमुनिसा बागवान, अंबादास गुत्तीकोंडा, पशुपती माशाळ यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.